नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सायकॅट्रिस्ट O P डीच्या पाचव्या भागामध्ये. आज आपण अशा एका केसविषयी जाणून घेणार आहोत. ह्या केसचा व्यक्ती तुम्ही तुमच्या आजूबाजूला नक्की बघितलेला असू शकतो किंवा जाणून तरी असू शकता. तर चला तर पुढे सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काल परवा माझ्या क्लिनिकमध्ये एक पस्तीस वर्षाचे गृहस्थ आले होते. पस्तीस वर्ष वय असताना सुद्धा त्यांनी माझ्यासमोर फायलींचा ढिगारा ठेवला आणि सांगितलं की मी खूप डॉक्टरांना दाखवलंय, पण तरीसुद्धा काहीच निदान होत नाहीये. एका मित्राने मला सल्ला दिला म्हणून मी इथे आलेलो आहे. मी विचारलं की त्यांना नेमकं काय होतंय, तर त्यांना म्हटलं सविस्तर आणि सुरुवातीपासून सांगा. त्यांनी सांगायला सुरुवात केली की सुरुवातीला मला छातीमध्ये धडधड होणं आणि छाती दुखणं असा त्रास व्हायला लागला. त्यामुळे मी माझ्या जवळच्या फिजिशियनचा सल्ला घेतला. फिजिशियननं माझा ई सी जी आणि काही रक्ताच्या तपासण्या केल्या. रक्ताच्या तपासण्यांचा आणि ई सी जीचा रिपोर्ट नॉर्मल आल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की काही नाही, थोडंसं ब्लड प्रेशर वाढलं होतं, पण आता नॉर्मल आहे. तुम्हाला काही गोळ्या देतो, त्या घ्या, बरं वाटेल. चार आठ दिवसांच्या गोळ्या घेतल्याच्या नंतर परत मला तोच त्रास जाणवायला लागला. म्हणून मी म्हटलं की अंगावर दुखणं काढणं बरं नव्हे, म्हणून मी हृदयरोग तज्ज्ञांचा सल्ला घ्यायचं ठरवलं आणि आपल्या शहरातल्या प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ जे आहेत त्यांना मी दाखवलं. त्यांनी सुद्धा माझ्या छातीची पट्टी काढली, म्हणजे ई सी जी काढली आणि रक्ताच्या काही तपासण्या केल्या, त्याही नॉर्मल आल्या. मग त्यांनी प्रिकॉशन म्हणून आपण टू डी इको करून घेऊ असं सांगितलं. मी त्याला राजी झालो, कारण की मलाही चिंता वाटत होती की काही होऊ नये म्हणून. मग टू डी इकोचा रिपोर्टसुद्धा नॉर्मल आला. मग त्यांनी सांगितलं की कशाचा स्ट्रेस घेताय का, काही ताण आहे का तुम्हाला? मी तर म्हटलं तसं काही ताण मला नाही आहे. ठीक आहे म्हटलं, काही गोळ्या लिहून देतो, बघूयात. तर हृदयरोग तज्ज्ञांनी सुद्धा त्यांना गोळ्या लिहून दिल्या आणि काही वाटलं तर मध्ये दाखवायला सांगितलं. जसं तो पेशंट घरी गेला, काही दिवसांनंतर त्याला आराम वाटायला लागला, परंतु गोळ्यांचा कोर्स संपल्याच्या नंतर परत त्याला काही दिवसांनी लक्षणं जाणवायला लागली. आता त्याला थोडंसं आवाज जरी वाढला कोणाचा तरी इकडे धडधड व्हायला लागलं. एखाद्या वेळेस तिकडे साऊंड सिस्टीम म्हणजे डीजेचा आवाज जरी वाढायला लागला तरी त्याला इकडे धडधड व्हायला लागलं. बऱ्याच वेळेस कुणाचे वादविवाद, भांडणं चालू आहेत असं जरी ह्याला कळालं तरी याची धडधडी वाढायला लागली. त्याचबरोबर एखादी वाईट बातमी ऐकली तरी सुद्धा याच्या काळजामध्ये धस्स व्हायला लागलं. आणि ह्या धडधडीमुळे आणि ह्या चेस्ट पेनमुळे त्याचं एकूणच सभोवतालच्या जीवनामधला थोडा थोडा रस कमी व्हायला लागला. तो कुणाशी बोलणं गेला, कुणामध्ये मिक्स होईना गेला, त्यामुळे त्याला थोडीशी चिंता आणि अस्वस्थपणा वाटायला लागला.
अशाच पद्धतीने मग त्याला कोणीतरी सल्ला दिला की ही लक्षणं मानसिक चिंतेची असू शकतात, तू परभणीमधील डॉक्टर जगदीश नाईक सरांच्या क्लिनिकमध्ये जा आणि त्यांना दाखव. त्यामुळे तो इथे आला होता. त्यांना विचारलं की नेमके काय लक्षणं आहेत, तर त्याने सांगितलं की मला हृदयामध्ये धडधड होते, हृदयाची स्पंदने वाढल्याच्या नंतर हातापायांमध्ये मुंग्या येत आहेत, हातपाय थंडगार पडत आहेत, छातीमध्ये कधी दुखतं, त्याचबरोबर जेवण कमी जातंय, झोपसुद्धा थोडीफार बिघडलेली असते, चिडचिडेपणा आलाय आणि कुठे काही वाईट ऐकलं की ही धडधडी सुरू झाली असं समजा. अशा पद्धतीने त्यांनी त्याचे लक्षणं सांगितले. मी ह्याबरोबर त्यांना विचारलं की कधी कधी डोकं बधीर झाल्यासारखं, जड पडल्यासारखं वाटतं का, घसा कोरडा पडल्यासारखं होतं का, किंवा आता आपलं काही खरं नाही, आता आपल्याला अटॅक येईल किंवा आपण मरू असं वाटतं का? हो हो हो, त्यांनी बरोबर म्हटलं की असंही होतं कधी कधी. मग मी त्यांना सांगितलं की तुम्हाला एवढे सगळे लक्षणं होत असताना सुद्धा अजिबात घाबरायची गरज नाही, कारण की ही सर्व लक्षणं आहेत चिंतेची. तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या डोक्यामध्ये जेव्हा चिंतायुक्त भीती निर्माण होते त्यावेळेस शारीरिक लक्षणं येतात आणि ही शारीरिक लक्षणं शंभर टक्के हृदयरोगाशी संबंधित किंवा त्यासारखी वाटतात. त्यामुळे मनामध्ये अजून भीती निर्माण होते की मला काही हो. अशा पद्धतीची लक्षणं जर शारीरिक तपासण्या नॉर्मल असून जर दिसत असतील तर त्यावेळेस त्याला Anxiety Disorder किंवा चिंतारोग झाला असं म्हटलं जातं. तर चिंतारोगावर ट्रीटमेंट काय मग डॉक्टर? त्याने मला विचारल्याच्या नंतर त्याला मी सांगितलं की चिंतारोग हा एक सर्वसामान्य आजार आहे, मानसिक विकार असला तरी त्याला अजिबात घाबरायची गरज नाही. चिंतारोगावर सायकॅट्रिस्ट काही काळासाठी उपचार देतील आणि त्या औषध गोळ्यांच्या उपचाराच्या नंतर तुला अगदी शारीरिक लक्षणांतून तर मुक्तता मिळेलच, परंतु मनातल्या भीती आणि चिंतेमधूनही मुक्तता मिळेल. त्यासाठी तुला काही काळ मानसोपचार तज्ज्ञाच्या सल्ल्याप्रमाणे उपचार घ्यावे लागतील. ठीक आहे डॉक्टर, मी त्यासाठी तयार आहे असं तो म्हणाला. मग त्याचं थोडंसं काउन्सिलिंग करून मी त्याला मनोविकार तज्ज्ञाच्या ओपीडीकडे पाठवलं. तर ही जी लक्षणं होती ही लक्षणं त्याला शारीरिक दिस स्वरूपाची दिसत असल्यामुळे तो रुग्ण अगोदरच्या काळामध्ये जवळजवळ दोन ते चार महिने शारीरिक तज्ज्ञांकडेच फिरत राहिला. असंच सर्वसामान्य किंवा शिक्षित लोकांचाही होतं, कारण की जेव्हा लक्षणं शारीरिक स्वरूपाची दिसतात त्यावेळेस तो मानसिक विकार असेल असं आपल्या मनातही येत नाही. आणि तुम्ही ज्या तज्ज्ञाकडे जाता त्याला थोडंफार ह्या गोष्टी कळाल्या तरीसुद्धा तो तुम्हाला डायरेक्ट सायकॅट्रिस्टकडे जाण्याचा सल्ला देत नाही, कारण तुम्हीच त्या डॉक्टरांना वेड्यात काढाल की मी आलोय तुमच्याकडे छाती दुखते म्हणून आणि हृदयामध्ये धडधड होते म्हणून आणि तुम्ही मला मनोविकार तज्ज्ञाला दाखवण्याचा सल्ला देताय असा समज होतो. म्हणून बरेचसे तज्ज्ञ सुरुवातीच्या एकदम दोन तीन व्हिजिटमध्ये सायकॅट्रिस्टला दाखवा असं सजेस्ट करत नाहीत. परंतु जर तुम्ही वारंवार त्याच डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेऊ लागलात तर त्यांनाही समजायला लागतं की यांना शारीरिकदृष्ट्या काहीही झालेलं नाही आहे, यांना नक्कीच मनामध्ये चिंता निर्माण झाली, यांना अँझायटी झालेली आहे.
तर त्यामुळे ते तुम्हाला विश्वासात घेऊन मानसोपचार तज्ज्ञाचा सल्ला घेऊया किंवा घ्यायला हवा असं सुचवतात आणि त्यावेळेस त्या रुग्णाचा फायदा होऊ शकतो. किंवा आपल्या आजूबाजूच्या नातेवाईकांनी जर अशा प्रकारची लक्षणं किंवा अशा प्रकारचा रुग्ण बघितलेला असेल तर ते सल्ला देतात. त्यावेळेस त्यांनासुद्धा वेड्यात न काढता थोडा विचार करून सल्ला घेण्यासाठी काय हरकत आहे म्हणून एकदा का होईना मनोविकार तज्ज्ञाच्या O P D मध्ये यावं आणि आपल्या शंकांचं निरसन करून घ्यावं. तर आज आपण जी केस बघितलेली आहे त्या केसचं नाव होतं Anxiety Disorder, ज्याला अँझायटी न्यूरोसिस किंवा मराठीमध्ये चिंतारोग असं म्हणतात. अशा प्रकारचा कोणी व्यक्ती जर तुमच्या आजूबाजूला असेल तर नक्कीच त्याला मनोविकार तज्ज्ञाच्या O P D पर्यंत घेऊन या, कारण त्याने जे दोन चार महिन्यामध्ये केलेल्या शारीरिक तपासण्यांचा खर्च होता तो विचार करता मनोविकार तज्ज्ञांची ट्रीटमेंट अतिशय स्वस्त असते आणि कोणतेही शारीरिक आरोग्यावर परिणाम करत नाही. तर आजच्या भागामध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन केससह, नवीन इंटरेस्टिंग आणि चॅलेंजिंग केससह. तर हा व्हिडिओ इथेच थांबूया. धन्यवाद.